मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी पाहणी व शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार Bharatbhalke यांनी डोंगरगाव, हाजापूर, पाटकल, खुपसंगी, जुनोनी, शिरशी, गोनेवाडी, लेंडवे, चिंचाले, अंधळगाव, कचरेवाडी या गावात सर्व खाते प्रमुखांसह समस्या जाणून घेण्यासाठी गावभेट दौऱ्याचे आयोजन केले होते. त्यावेळी ते बोलत होते. या गावभेट दौऱ्यात ग्रामस्थांनी प्रामुख्याने धान्य व रॉकेल मिळत नाही, रस्त्याची व बंधाऱ्याची निकृष्ट कामे, जनावरांना चारा व पाणी मिळावे, पिण्याचे पाणी, मजुरांना काम मिळणे, फळबागा जगवण्यासाठी अनुदान, पीक विमा मिळावा, चुकीची कर्जमाफी, वाड्यावस्त्यावर भगीरथ योजना राबविणे, प्रलंबित वीज जोडणी, नवीन डीपी कनेक्शन न देता बिले येत असल्याची तक्रार केली. अपघात विमा, शेतकरी आत्महत्या मदत, नवीन व अंत्योदय अन्न सुरक्षा योजना, शिधापत्रिका धारकांना धान्य मिळणे, जनावरांचे लसीकरण करणे, तलाठी, ग्रामसेवक, पशुवैद्यकीय अधिकारी गावात न येणे अशा तक्रारी यावेळी करण्यात आल्या. यावेळी बोलताना आमदार भालके म्हणाले, शासनाने दुष्काळाची घोषणा करून तीन महिने होऊनही प्रशासन उपाययोजनाबाबत गंभीर नाही. प्रशासनाने दुष्काळाची दाहकता लक्षात घेऊन जनावरांसाठी चारा व पाण्याचे टँकर, मजुरांना रोजगार तात्काळ उपलब्ध करून द्यावेत. तसेच सरकार केवळ घोषणा करीत शेतकऱ्यांना जिवंतपणी मरण यातना देत आहे. सध्याची दुष्काळी परिस्थिती पाहता चारा व पाणी टंचाई तीव्र असतानाही प्रशासन ढिम्म आहे. शेतकऱ्यांनी तात्काळ चारा व पाण्याच्या टँकरचे प्रस्ताव द्यावेत. अधिवेशनात दुष्काळी प्रश्नांना वाचा फोडून सरकारला उपाययोजना राबविण्यास भाग पडणार असल्याचे आमदार Bharatbhalke यांनी सांगितले. यावेळी महावितरणचे संजय शिंदे, गटविकास अधिकारी राजेंद्र कुमार जाधव, एम जी पीचे श्री माशाळ, लघु पाटबंधारे विभागाचे कदम, नायब तहसीलदार मागाडे, कृषी अधिकारी नामदेव गायकवाड, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता बाबुराव राठोड, डॉक्टर सुहास सलगर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
लोकांच्या समस्या म्हणजे असे आहेत की शंभर वर्षातला हा सगळ्यात मोठा दुष्काळ आहे, जिथं सरकारलाच ऑक्टोबर महिन्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करावी लागली आणि एक नोव्हेंबरला राज्यामध्ये दुष्काळ जाहीर केला, त्यामध्ये मंगळवेढा तालुका आहे. आणि म्हणून जिथं एक नोव्हेंबरला दुष्काळ जाहीर होऊन आता तीन महिने होत आले, तर या तीन महिन्यामध्ये कुणालाही पाण्याचा टँकर दिला नाही, जनावराला चाऱ्याच्या बाबतीतलं कुठेही त्या ठिकाणची चाऱ्याची छावणी किंवा चारा डेपो किंवा विश्वास नाही म्हणून शेतकऱ्याच्या खात्यावर त्यांनी पैसे जमा करावे. एक तिसरी महत्त्वाची बाजू अशी आहे की शेतकऱ्यांच्या फळबागा आता जळून चाललेल्या आहेत. एकदा का त्या फळबागाचं लाकूड जळण्यासाठी झालं तर कधीच तो शेतकरी तीन तीन चार चार वर्ष पुन्हा उमदा उबदारी येत नाही. आणि म्हणून पूर्वीच्या सरकारनं ह्या बागा वाचवायसाठी पाण्याचे टँकर, मल्चिंगची तरतूद करण्याची जबाबदारी सरकारनं पार पाडलेली होती. ती प- जबाबदारी या काळात या सरकारनं पार पाडावी अशी एक मागणी इथे आहे.
ती एक दो दोन एकर असून स पडाक आहे, त्याला काय पाणी नाही, पाऊस नाही. शिवाय दुसरी गोष्ट, प- इकडं कोण लक्ष देत नाही. शेतीत प प परिस्थिती पिण्या पाण्यासुद्धा बिकट झाली आहे. दुसरी गोष्ट काय, सध्या प मध्ये केंद्राचं पथक येऊन गेलं येऊन गेलं बघून गेलं, त्यानं काय पुन्हा प- इकडं आले बी नाही, गेले बी नाही, काय विचार बी केला नाही. शेवटी जनावरं कतलखान्याकडे निघाली, ती अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. आणि सध्या शेतकरी शेतकरी अशी अवस्था झाली की शेतकऱ्यांनी पास घेण्याशिवाय दुसरं काय उरलेलं नाही.